Pandit Jetappa Gawade वय पंचावन्न, राहणार वाघोली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर याचा खून केल्याप्रकरणी मुलगा सर्जेराव पंडित गावडे वय राहणार Wagholi, तालुका Mohol, जिल्हा सोलापूर याच्यावर भरलेल्या खटल्याची सुनावणी सत्र न्यायाधीश I A Shaikh यांनी पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे.
Snow Music Studio.
यात हकीकत अशी की सर्जेराव व त्याचा भाऊ शाहू यांच्यात शेतीच्या वाटण्या झालेल्या, परंतु आरोपी सर्जेराव यास वाटण्या पसंत नव्हत्या.
Snow Music Studio.
दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी शेतीच्या वाटणीच्या कारणावरून आरोपी सर्जेराव यांनी वडील पंडित आणि मध्ये पडणारी आई नीलाबाई यांना काठीने मारहाण केली.
Snow Music Studio.
त्यावेळेस आरडाओरडा झाल्यावर लोकांनी जखमी अवस्थेत असलेले पंडित व नीलाबाई यांना उपचारार्थ दवाखान्यात दाखल केले होते. उपचारादरम्यान आरोपीचे वडील पंडित हा मयत झाला.
Snow Music Studio.
अशा आशयाची फिर्याद शिवाजी जेटप्पा गावडे यांनी कामती पोलीस ठाण्यात दिली होती. त्यावरून सर्जेराव यास अटक करून दोषारोपपत्र दाखल केले होते. खटल्यात सरकार पक्षातर्फे एकंदर सात साक्षीदार तपासण्यात आले होते.
Snow Music Studio.
खटल्याच्या सुनावणीच्या वेळेस ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात साक्षीदारांच्या जबाब आतील साक्षीदारांच्या जबाबातील विसंगती न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्यावरून न्यायाधीशांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केली आहे.
Snow Music Studio.
यात आरोपीतर्फे advocate Milind Thobade, advocate Vinod Suryavanshi, advocate Datta Gund तर सरकारतर्फे ॲडव्होकेट जी I Rampure यांनी काम पाहिले.